कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागल्याने राज्य सरकारने पॉझिटिव्हिटी रेट पाच ते दहा टक्क्यांच्या खाली असलेल्या भागात निर्बंध अंशतः शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अनेक तालुक्याच्या तुलनेत सिन्नर तालुक्याची रुग्णसंख्या अजूनही जास्त असून सिन्नर तालुका अजूनही धोक्यात आहे. म्हणून नागरिकांनी अगदी बेफिकीर न होता नियमांचे पालन करावे असे आवाहन उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी करत सिन्नर तालुक्यासाठी काय नियमावली जाहीर करण्यात आली याबाबत सविस्तर अशी माहिती दिली आहे.
पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. या ठिकाणी आपण आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कोविडची जी पार्श्वभूमीच्या अनुषंगाने काही निर्बंध आहेत ते शिथिल करण्याच्या अनुषंगाने काही गाईडलाईन्स हे शासन स्तरावर देण्यात आलेले आहेत. त्याचा जो काही इम्प्लिमेंट आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये कशा प्रकारे होणार आहे या संदर्भात मी आज आपल्याला माहिती सांगणार आहे. आपल्या इथे असणारे कोविडचे नाईन्टीनचे रुग्णांची पॉझिटिव्हिटी रेट आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे ऑक्सिजनचं बेड्सचं प्रमाण, ऑक्सिजनवर आता सध्या जेवढे रुग्ण आहेत आणि आपली असणारी पॉझिटिव्हिटी रेट या दोन गोष्टींच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याला अशा पाच स्तरांमध्ये डिवाइड केलेला आहे आणि त्या स्तरांच्या अनुषंगाने मग आपण कुठल्या स्तरावर आहोत या अनुषंगाने आपले रिस्ट्रिक्शन्स, आपले जे काही निर्बंध आहेत ते शासन ठरवणार आहे. त्यामध्ये आपण नाशिक यामध्ये जे काही स्तर आपल्याला आखून दिलेला आहे त्यानुसार जे निर्बंध आपल्याला संपूर्ण नाशिक जिल्ह्याला आणि आपल्या सिन्नर तालुक्याला लागू असणारे ते अशा प्रकारे आहेत की अत्यावश्यक सेवेतील दुकाने आस्थापना ही दररोज सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. आता एक लक्षात घ्यायचंय, प्रत्येक आठवड्याला शनिवारी व रविवारी सर्व दुका दुकाने व आस्थापना हे संपूर्णतः बंद राहतील. फक्त वैद्यकीय सेवा व मेडिकल दुकाने, दूध, वृत्तपत्र विक्री, भाजीपाला व फळांची दुकाने एवढीच काही ती शनिवारी रविवारी सुरू राहतील, अन्यथा सर्व आस्थापना ही शनिवार रविवारी बंद राहतील. दूध विक्रीसाठी ती देण्यात आलेली सायंकाळची पाच ते सात या वेळेची सवलत तेवढी राहील, अन्यथा बाकी सर्व गोष्टी ह्या सायंकाळी चार वाजता बंद होतील. फक्त दूध विक्रीसाठी आपण पूर्वी पाच ते सात ही सवलत दिली होती, कारण दूध हे असं नाशवंत पदार्थ आहे आणि संध्याकाळची जास्त दुधाची मागणी असते, त्यामुळे त्या व्यतिरिक्त अत्यावश्यक सेवेत मोडण्या मोडण्यात येणारी नसणारी जी काही दुकाने व आस्थापना आहेत ती देखील सोमवार व शुक्रवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. चार नंतर कुठलीही दुकानं सुरू राहणार नाहीत आणि शनिवार रविवार ही कंप्लीट लॉकडाऊन आपण पाळणार आहोत. आपल्या इथे मॉल्स, नाट्यगृह वगैरे नाहीत, परंतु ती संपूर्णतः मॉल्स, थिएटर्स, नाट्यगृह हे संपूर्णतः बंद राहणार आहेत. रेस्टॉरंटच्या बाबतीमध्ये जी सूचना आहे ती सर्व रेस्टॉरंट्समध्ये सोमवार ते शुक्रवार बैठक व्यवस्थेच्या पन्नास टक्के क्षमतेने ग्राहक सायंकाळी चार वाजेपर्यंत तिथे जाऊन अन्नपदार्थांचं सेवन करू शकतील. परंतु चार नंतर म्हणजे सायंकाळी चार ते आठ पर्यंत फक्त होम डिलिव्हरी आहे. सायंकाळच्या जेवणासाठी आपण रेस्टॉरंट्समध्ये जाऊन आपल्याला जेवणाची मुभा देण्यात आलेली नाही. आपण जे काही रेस्टॉरंट्स आपल्या इथे आहेत ते फक्त पन्नास टक्के बैठक क्षमतेच्या क्षमतेच्या नुसार हे सायंकाळी चार वाजेपर्यंत तिथे जाऊन अन्नपदार्थ सेवन करण्याची आपण परवानगी देत आहोत आणि अन्यथा त्याच्यानंतर आपल्याला होम डिलिव्हरी पार्सल आपण घरी घेऊन जाऊन ते आपण सेवन करू शकता. हॉटेल्सच्या बाबतीमध्ये शनिवारी आणि रविवारी कसं काही डिमांड्स आहेत लोकांचे, त्यामुळे शनिवारी व रविवारी या या दिवशी फक्त हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये होम डिलिव्हरी असेल, म्हणजे सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. शनिवारी आणि रविवारी आपण हॉटेल्समध्ये जाऊन आपल्याला जेवता येणार नाही. शनिवारी आणि रविवारीमध्ये आपल्याला होम डिलिव्हरी ही हॉटेल्समध्ये अलाव केलेली आहे. त्यानंतर जे काही कृषीच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत, दुकाने आहेत, आस्थापना आहेत, ते दररोज सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील, कारण की आता पेरणीचा हंगाम सुरू होत आहे, त्यामुळे कृषीविषयक आस्थापना ह्या सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. लग्न समारंभासाठी सोमवार ते शुक्रवार याच कालावधीमध्ये लग्न समारंभ जास्तीत जास्त पन्नास लोकांच्या उपस्थितीमध्ये करण्याची परवानगी दिली दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त शनिवार रविवारी ही लग्नाची परवानगी देण्यात आलेली नाही. फक्त सोमवार ते शुक्रवार आणि जास्तीत जास्त पन्नास लोकांच्या उपस्थितीमध्ये लग्न समारंभ करण्यासाठी परवानगी आहे. अंत्यविधीसाठी पूर्वीसारख्याच जास्तीत जास्त वीस लोकांची व्यक्तीची मर्यादा असण्या दिल्या देण्यात आलेला आहे. एक लक्षात घ्यायचं आहे की सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत आपल्याकडे जमावबंदी आहे. जमावबंदी याचा अर्थ काय की पाच पेक्षा जास्त लोकांनी एकत्र येऊन एक विनाकारण जमण्यासाठी आपण मज्जाव करत आहोत. आणि सायंकाळी पाच नंतर सकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याकडे संचारबंदी आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळे जे चार वाजता सगळे आस्थापना, सगळे दुकानं, सगळे कार्यालय हे चार वाजता बंद होण्याची हीच मर्यादा दिलेली आहे की पाच वाजेपर्यंत सर्व लोक आपल्या आपल्या घरी पोहोचतील आणि पाच नंतर पहाटे पाच वाजेपर्यंत आपल्या इथे संपूर्ण संचारबंदी असणार आहे. त्यानंतर जिम, व्यायामशाळा, सलून, ब्युटी पार्लर हे सुद्धा सायंकाळी चार वाजेपर्यंत सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये सायंकाळी चार वाजेपर्यंत पन्नास टक्के क्षमतेने सुरू राहतील. आपल्याकडे वीकेंड लॉकडाऊन हा काटेकोरपणे आपल्या तालुक्यामध्ये आपण पाळणार आहोत. प्रत्येक आठवड्यात शनिवार व रविवार सर्व दुकाने व सर्व आस्थापना बंद राहतील. त्याला फक्त जे काही सूट आहे ती फक्त वैद्यकीय सेवा, मेडिकल दुकाने, दूध, वृत्तपत्रे आणि भाजीपाला एवढीच काही ती सूट आहे. अन्यथा बाकी सर्व आस्थापना ह्या शनिवार रविवारी बंद राहतील. हे काही बेसिक्स जे गाईडलाईन्स आहेत हे आता आपल्याला पाहण्यात आलेले आहेत. काही प्रमाणात जे निर्बंध आपले थोडेफार जे दोन वाजेपर्यंत होते ते आता चार वाजेपर्यंत सायंकाळी आपण सुरू करण्यात आहे. विकेंड लॉकडाऊन तर आपण तसाच्या तसा पाळत आहोत. परंतु एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की आज देखील नाशिकमध्ये सहा ते सात हजार ऍक्टिव्ह पेशंट्स आहेत आणि आपण ग्रामीण भागातला जर जो चार्ट पाहिला तर ग्रामीण भागामधून जे पेशंट्स असतात सगळ्यात मोठी आकडेवारी ही सिन्नर तालुक्याचीच आहे.
त्यामुळे एक मला विशेषतः असं सांगायचं आहे की सर्व सुरू झालेलं आहे म्हणून बाहेर पडणं आणि आता कोविड संपलाय असं काहीच असं काही समजून आणखीन एका मोठ्या डिझास्टरला, आणखीन एका मोठ्या वेव्हला आपण आमंत्रण देत देत आहोत असं होता कामा नये. फेब्रुवारीमध्ये जे आपले पेशंट्स खूप जास्त कमी होते तेव्हा देखील आपण थोडंफार गाफील झालो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर फिरणं आपण सुरू केलं आणि त्याचाच हा परिणाम आपल्याला आता जो एप्रिल मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एका खूप मोठ्या संकटाला सा-, सामोरे जावं लागलं. आज देखील आपल्याकडून ते संकट आपल्या डोक्यावरून पूर्णपणे निघून गेलेलं नाहीये, आपण त्या संकटाच्या छायेतच आज देखील आहोत. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला जरी काही निर्बंध आपले शिथिल करण्यात आलेले आहे तरी आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणे ही आपली स्वतःची जबाबदारी आहे, जेणेकरून आपण एका पुढच्या मोठ्या संकटाला आमंत्रण देणार नाही. आणि जे काही निर्बंध आहेत ते आहेतच, परंतु ते पालत, पालन करत असतानाच आपण आपल्या कुटुंबाची आपण मास्क लावत आहोत, आपण सॅनिटाईज करत आहोत, जास्त गरजेच्या ठिकाणी टाळणं जाणं टाळत आहोत आणि एकदम गरजेचं आहे तिथे आपली स्वतःची काळजी घेऊनच आपण समाजामध्ये वावरत आहोत. ही प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी म्हणून आता आपल्याला प्रत्येकाला हे ह्या संकटाला सामोरे जायचं आहे. निर्बंध शिथिल केलेले आहेत म्हणून आता विनाकारण बाहेर फिरणं, मास्कचा वापर टाळणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता टाळून आपण पुढील एक दोन महिने जसं आपण आता मागील एक दोन महिने एकदम स्ट्रिक्टली जसं करत होतो ते स्ट्रिक्टली आता अजून पुढील एक दोन महिने आपल्या वैयक्तिक पातळीवर देखील करणं गरजेचं आहे. आणि हे जे काही निर्बंध आपण शिथिल करण्यात आलेले आहेत ते काही कायमस्वरूपी नाही. आपल्या दर आठवड्याला गुरुवारी हा शासन स्तरावर याचा रिव्ह्यू होणार आहे. आपले पॉझिटिव्हिटी रेट आणि आपले ऑक्सिजन बेडचं प्रमाण ह्या दोन्हीच्या बेसिसवर आपण कुठल्या स्तरावर आहोत. आपले जर पेशंट्स वाढले तर आणखीन हे निर्बंध कडक करण्यावर आपल्याला आपण कटिबद्ध राहू. आणि माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला ते निर्बंध आणखीन कडक करण्यासाठी आणि आणखीन वेळ येऊ नयेत, त्यामुळे आपली प्रत्येक सिन्नरकरांना माझी ही अपील आहे की आपली सर्वांची ही जबाबदारी आहे. निर्बंध जरी काही प्रमाणामध्ये शासनाने शिथिल केलेले असतील परंतु पुढील येणाऱ्या काळा काळामध्ये त्याचा धोका लक्षात घेऊन आपण सर्वांनी बेफिक्रीने बाहेर पडू नये. आपण मास्क लावणे, वेळोवेळी हात सॅनिटाईज करणे, स्वच्छता राखणे, विनाकारण मोठ्या मोठ्या लोकांच्या गर्दींमध्ये, समारंभामध्ये किंवा इतर कुठल्याही गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणे आणि आपल्या आणि आपल्या कुटुंबाची रक्षण करून स्वतः आम्हाला प्रशासनाला सहकार्य करणे. त्यामुळे हे जे काही गाईडलाईन्स असतील ते आजपासून ते पुढील आदेशापर्यंत लागू असतील. इतर जर काही आपला पॉझिटिव्हिटी रेट आणखीन वाढला किंवा दुर्दैवाने आपले जर रुग्णसंख्या आणखीन वाढली तर आपण हे निर्बंध इमिजिएटली आपल्याला हे शित रद्द करून आणखीन जास्त कडक लॉकडाऊन लागू करावं लागेल. त्यामुळे मी आपणास विनंती करते की ह्या सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून प्रशासनास सहकार्य करावं. धन्यवाद.